आपला मित्र, बेस्ट फ्रेंड, त्याच्या मित्राचं नाव काय? काय काय बोलला? हा हा, हे आमची म्हातारी. आय प्लॅनेटमध्ये आलेलो आहे आपण इथे. इथूनच बाबूने तो iphone 16 pro घेतलेला आहे, 128 GB. Let's go. गर्दी पण कमी आहे, त्यांना कळालं वाटतं मी येतोय. ए इलाका साफ केला त्यांनी. येस मॅम, काय पाहिजे ma'am? What you want ma'am?
73 आतमध्ये ठेवायचं 6 pencil आतमध्ये
Ma'am बघा
माझा 20 किती, मला किती बोलले?
ठेवायचं. 16 प्लस तुमचा आहे तो कधी आला मला ऑनेस्टली नाही माहिती.
25 येतो. नॉर्मल 16 किती?
बघा, हा मस्त आहे बघा फोटो.
10,000.
सो गाईज बघा, मी जस्ट पेमेंट केलेलं आहे. पाहायला माझ्याकडनं गिफ्ट आहे, पैसे पाठव.
हो, डन, पेमेंट डन. खटकन आलं बाबू व्हिडिओ.
कच्चा कच्चा करून कसं कच्चा करते बघा. आला मला मेसेज आलाय, मेसेज आलाय. सो राम राम मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर नवीन अशा नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सो मित्रांनो, आम्ही चाललो आहेत आता मॉलमध्ये काही कारणास्तव, म्हणजे तुम्ही थंबनेल पाहिलं असेल त्यानुसार आम्ही चाललो आहे मॉलमध्ये. आम्हाला काहीतरी घ्यायचं आहे नवीन, सो चाललो आहे. तर तिकडचा असा ब्लॉग असणार आहे. अनुष्का, अनुष्का आहे आपल्यासमोर. अनुष्का हाय कर, नीट कर ना. हां, एनर्जी पाहिजे, शाबाश. ती काय माहिती दिसते की नाही. सो आता आम्ही चाललेलो आहे. हा हो,
ए ए ए, आम्ही लाईक शेअर करणार, पण आमका 500-500 रुपये हवे
चल साईड हो, तू करू नको.
मित्रांनो,
दर महिन्याक, दर महिन्याक.
एका काय एकाने काय होचा नाही.
आपल्या मित्राला लवकर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
चल साईड हो. बायो शेअर करा, लाईक करा, सांग. ती साईड हो, ती पैसे मागतो, साईड हो. आमका व्यवहार, पैसा तो व्यवहार, पैसा तो व्यवहार नको आमचा. सो मित्रांनो, पाहिला ते पैशाचे व्यवहार, मी पैशाचे आम्ही भांडवल ठेवतच नाही. पैशाने नाही, आम्ही हृदयाने जिंकणारी माणसं आहेत आपण. काय बरोबर ना? काय चुकीचं बोलू तर सांग मला. सो <coughs> तर जातोय, मजा करूया. Let's see काय काय करता येतं आपल्याला. ही बघा, वर्क फ्रॉम होम वाली लोक बघा. आता बाबू देखील आलेला आहे आपल्यासोबत. बाबू, हा कसा वाटतं तुला?
पावडर बिवडर लावून आलाय.
त्या दिवशी मी हे असं नाही सोड, जाऊ देत लोक सस्पेन्स होतात. सो आता ऍक्च्युली काय होणार आहे की आपण या साईड हो बाय, ते साईड होतं ती या.
करूचा लाईक आणि शेअर.
सो त्या दिवशी आता आम्ही जाणलोय, बाबा एक नवीन फोन घेते, iPhone 16 11 pro. So त्यासाठी आम्ही चाललोय फोन घ्यायला. सो कंटिन्यू करूया आपण ब्लॉग. आपण गुड्डूला येतोय का विचार सगळ्यांना पूर्ण, मी तर बोलतो सगळ्यांना घेऊन चल. शकतात आपल्या बाकीचे मेंबर देखील आलेले आहेत. तर बा घेतल्यानंतर कुत्रा मारणार. माझी व्हिडिओ फुकट नाही गेली पाहिजे. व्हिडिओ काढली म्हणजे घेतलाच पाहिजे का. आपला मित्र, बेस्ट फ्रेंड, त्याच्या मित्राचं नाव काय? काय काय बोलला? हा हा, हे आमची म्हातारी.
ते बाबा काय कुठे बाबू राहायला कुठे? तुषार नाही ते. Thank you भाई इन्फॉर्मेशनसाठी. हात तरी मिळव भाई, आपला मित्र आहे तो. सो गाईज, मी गॉगल घेतला की आणखी ऊन खूप आहे आणि खूप टॅनिंग होते मला डोळ्यांना, म्हणजे माझ्या डोळ्यांमध्ये टॅनिंग होते, त्याशिवाय मी घेतलेला आहे गॉगल. पण माझा गणवेश तोच आहे. सेक्सी सेक्सी सगळे जायला लागले, सगळे जायला लागले माझ्या. <laughs> जाणार रे नुसता आग तर लागणार आहे.
आज तर झालीच पाहिजे.
तुझा गॉगल
माझं नाव घरी आहे. लवकर घेऊन ये.
मग घाल ना, ऑफकोर्स घालावा लागणार भाई. तर आता आम्ही निघतोय. हे बघा गाडी, आपल्या गाड्या बघा निघाले. पण तिघं तुला घालणार आहे, मला काय झालं. मित्रांनो, आम्ही फायनली बघा इथे आलेलो आहे, मॉलमध्ये आलेलो आहे
16 प्रो मधून काढशील व्हिडिओ? 16 प्रो मधून.
फायनली. थांब ना जरा, व्हिडिओ चालू आहे. तर आम्ही फायनली मॉलमध्ये पोहोचलेलो आहे, गाडी पार्क केली आणि आता एंट्री करतो, एंट्री.
अरे एक कर ना यार.
थांब ना, मी बाबांच्या इथून फोन घेतला ना आय प्लॅनेटमध्ये, तिकडेच जाऊ, बघू तिकडे कसं काय ऑफर आहे. आले तुफानी किती जिद्द ना सोडली, वेग फुटली आकाशी, स्वप्ने झाली फुरी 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 नाही ते पुरी आहे बायो. I प्लॅनेटमध्ये आलेलो आहे आपण. ते इथूनच बाबूने तो iPhone 16 pro घेतलेला आहे, 128 GB. Let's go. गर्दी पण कमी आहे, त्यांना कळालं वाटतं मी येतोय. ए इलाका साफ केला त्यांनी. हे बघ बायो, हा 16 आहे, 16 आहे. हा ग्रीन कलर आहे, जांभळा कलर there is no.
Black माझी इच्छा आहे. हाच कलर व्हाईट घे बाय. दोघं दोन व्हाईट व्हाईट.
हा कुठे कलर आहे? सिल्वर टायटेनियम नाही आहे, हे प्रीमियम कलर दोन्ही. तर बायो इथे बघते, एकदा तिला बघ चेक करू देत phone, then we will proceed with the payment method. So problem is that here I प्लॅनेटमध्ये त्यांची प्राइसिंग जरा ना 1,500 जास्त आहे. आता दुसऱ्या स्टोअरमध्ये चांगली ऑफर आहे, म्हणजे 1000 कमी, 1000 1,500 वाचले तर त्याच्यामध्ये. हा नाही नाही, दुसरीकडे, दुसरा एरिया. तर तिकडे काय सीन आहे की तिकडे आहे ना त्यात 1,500मध्ये ना अजून चार्जर घेता येतं, तो वाचून. सो आम्ही तिकडे युनिट स्टोअरला चाललो आहे, माजीवाड्याला आहे.
माझी चार्जर.
चला, मला वाटलं करून देतील, मागच्या वेळी करून दिलेलं त्यांनी त्या रेंजला, पण आता ह्यांनी नाही दिलं. चालव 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 चालव. अंतरी माझ्या रात्र दिवस. आता पोचू थोड्याच वेळात युनिकॉर्न स्टोअर.
तो गाईज फायनल आम्ही पोहोचलेलो आहे बघा, युनिकॉर्न स्टोअर, युनी स्टोअर फॉर एक्झाम्पल. तर बघू इथे काय रेट आहेत, जर चांगले प्रॉपर त्या प्राईसमध्ये भेटलं तर आपण नक्की येऊ. गाडी इथे पार्किंगचा प्रॉब्लेम आहे, तर इन केस तुम्ही आलात ना तर सांभाळून या. चला तर आतमध्ये चला, भांडण करतात ते एकमेकांशी. ओ तू चला रे, चला गाईज, चला चल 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 चल, let's go let's go. आहे का ना 16ची प्राईस काय?
16 का आपको 72,200 में आएगा.
मला हवं तर प्रॉपर रेटमध्ये भेटलं. बघ बाबा, काय कलर आणि जांभळा घेतो, कुठचा पाहिजे बोल.
पर्पल कलर बघायचा मला.
बघू लेट्स आता. तुझा थोडी नाही तो, तिला घ्यायचंय. एक्सचेंज कर. काय कपटी माणूस आहे रे तू. त्यावरती येतो.
भाई एक्सचेंज करायचा ह्याची
तुम्हाला काय तुम्हाला पूर्ण 50% डिस्काउंट करून द्यावं. प्लस आहे पण हा जांभळा आहे.
तिला प्लस बघायचा आहे.
लय मोठा
राणी वैतागले प्लसला.
तू कुठे घेतोय?
मग अरे खिशात नाही राहत तो.
ती राणी तर वापरत पण नाही.
आम्ही तो असतो तर हा
चल ह्याच्यामध्ये घेऊ. कलर कोणता घेऊ?
आता हा एक आहे जांभळा आहे, हा एक छान वाटतो.
कलर किती आहे 16 मध्ये?
पिंक तू एक लिमिटेड तुझ्यासाठी पिंक घेणार.
कलर कोणते?
5 कलर्स आहे. हा अल्ट्रामरीन आहे, पिंक तुम्ही बघितलं, टील बघितलं, ब्लॅक अँड व्हाईट.
ब्लॅक नाही, ब्लॅक नाही माहिती आहे, कॉमन आहे. येस मॅम, काय पाहिजे मॅम? What you want ma'am?
73 आतमध्ये ठेवायचं आहे, 6 पेन्सिल आतमध्ये ठेवायचं.
माझा 26 आहे. मला किती बोलले?
16 प्लस तुमचा आहे, तो कधी आला मला ऑनेस्टली नाही माहिती.
25 येतो मला. नॉर्मल 16 किती आहे?
हा मस्त आहे बघा, फोटो
10,000 त्याची प्राइस येणार आणि 766
माझी 23 बोलतो.
बघा, मस्त फोटो आहे,
66 मायनस होणार 10,000,
लय कमी एवढे
मस्त
55 ला तुम्हाला पडणार.
काय नको बाबा, 200 वापरतो 500. बट 16 नंतर यांच्यावरच आहे.
मॅम, जर तुमची जास्त अवकात असेल तर तुम्ही इकडे
नको नको बाबा, ती एक्स्ट्रा वापरणार.
घेतो, दाखवतो, झूम करून दाखवतो, जवळ झूम करून दाखवतो तुमच्याजवळ. हा बघा, हा आणि घेतला. हा तर नाही घ्यायचा मला, तुषारने घेतला, आता मला नाही घ्यायचा तो कलर, दुसरा कलर. तो वाला मित्र ए कुठे घ्यायला ना, लावता पाहिजे.
असं जरी असतं ना पिंक तरी घेतला.
पिंक पीसच आहे.
तो जुना आहे तो iPhone 13 15, त्यामुळे कलर त्याचे डिफरंट आहेत, ह्याचे वेगळे कलर आहेत त्यामुळे. हा मग तो पण छान आहे बघा. त्या गाडीमध्ये कसं लावलाय बघा.
अरे तू कवर
काय आपलं फायनलाइज झालेलं आहे. आपण हा वाला घेतो, तो दाखवा लागला तो वाला कलर घेतोय बायोला.
फायनली झालेले घेतलेले ऍपल वॉच.
Bye, how was the feeling day? ठीक आहे, चल let's go. काढला का नाही? काढला का फोन? तो बघ तो वाला कलर, तो
त्यांना ते डिसाईड करतात.
ते बघ तो वाला कलर पाहिजे तो ना, का आहे तो? ओके, हा कलर मस्त वाला.
तुझ्या अकाउंटला
अरे वॉलेट माझं तुझ्याकडे. रेडी होतोय फोन.
बाबू काढ ना व्हिडिओ.
तरच सेल होईल.
बाहेरची गाड का माझ्या हाताने फोडायचं तुम्हाला? मी मस्त फोडतो फोन, मस्त फोडतो. अनबॉक्सिंग चालू आहे, सगळं detail feeling of the. So guys बघा, मी जस्ट पेमेंट केलेलं आहे. बायला माझ्याकडनं गिफ्ट आहे, पैसे पाठवतो.
हो डन, पेमेंट डन, खटकन आलं बघ. बाबू व्हिडिओ का
कच्चक कच्चक करून कसं कच्चक ते बघा, आला मला मॅसेज आलाय, मॅसेज आलाय. फोन हातात आलेला आहे, तुम्ही पाहू शकता.
सांग बाई.
अच्छा सॉरी,
ही निघत नाही बाई.
बायचं गोळ असं खेच मग असं काय करतो ती या.
एक
अरे हा नको होता कलर यार, हा कलर एवढा खास नाही दिसत. असं नाही अगं भाई. अरे हा कलर घेतला, मजा नाही यार कलरमध्ये. तो ब्ल्यूवाला मस्त होता ना, तर पिंकवाला तरी. शिशी बरबाद, पैसा बरबाद. चल गो बाय पटकन दाबून ठेव ना येडे.
ही ओपन नाही होते.
अरे जेव्हा माणूस गरिबीतून वरती येतो ना तेव्हा असं सुरुवातीला होतं.
एक्साइटमेंट.
असंच राहतं.
आपल्याला मोठेपणा नाही या गोष्टीचा, आपण down to earth, earth to down आहे आपण.
हा कोणाच आहे?
ते दुसऱ्यांच्या फोनला हात नको लावू रे.
मला वाटलं तुझा आहे कुठे.
माझ्याला बटन तरी आता. चला अनबॉक्सिंग थेरपी.
नमस्कार म्हणले.
आता यांना ब्रेडेड सगळ्यांना आले वाटतं, ब्रेडेड केबल. नमस्ते. आता ठेव बंद करून परत.
झाला.
Hello, yes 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 yes, yeah yes, I just bought, yeah new phone, yeah that's yeah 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 full cash झालेलं आहे.
Yes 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 yes, बरोबर बरोबर टाइम iPhone.
अरे यार हे गरीब लोकांना
Guys guys,
लागत नाही. मला सगळं आहेत का? मला नको शिकू, खराब झालं.
कुठे येते? त्याला इक्वल
अरे यार हे ह्याच्यामुळे अटकते बायांना फोडता येत नाही बायूला. Let's go.
pack pack.
हे घेतलं का बिल आणि घेतलं सगळं? फोटो काढून टाक. अजून पण ठेवून दे त्यांना, सांग नको आग लावायला. जरा सांगे जमलं तर आग लावा. चल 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 चल, let's go, let's go, चला.
धन्यवाद.
सो काय झालेलं आहे, आपण घेतलेला आहे फोन सांगितल्याप्रमाणे. आता आम्ही चाललो आहे घरी पुन्हा. आता बाहेर कामाला जायचं आहे. ती इथून कामाला जाईल आणि आम्ही इथून घरी जाईल आणि त्याच्या मोबाईलवरती PUBG download करून मस्त मस्त आज बघितलं पाहिजे परफॉर्मन्स. मस्त PUBGचा गेम खेळूया आणि लेटेस्ट गो. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये, शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा नवीन असेल. चलो बाय.